महिला आर्थिक विकास महामंडळ कार्यालय मोहोळ यांच्या विद्यमाने एकात्मिक पर्यटन विकास प्रकल्पाअंतर्गत उत्पादक गटांचे तालुकास्तरीय चर्चासत्राचे आयोजन मोहोळ येथे झाले. तर पाहूया कोणकोणते विषय होते चर्चासत्रामध्ये. तर महिलांना प्रेरणा देणाऱ्या Udyog prerna या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया चर्चासत्राचे विषय कोणकोणते होते.
चव चांगली आहे ग्रामीण भागात, पण ते लोकांनी घ्यायला पाहिजे यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा. मग तुमच्या पापडाला चव आहे, तुमचे शेंगदाणे खूप चांगले आहेत, तुमच्याकडे अजून चांगले प्रोडक्ट, शेंगा चटणी चांगली आहे, तर ते लोकांनी घेण्यासाठी काय करावं लागेल याच्यावर आपल्याला इथून पुढे काम करायचं. हम्म? राहुल डफळ सर, एकात्मिक पर्यटन विकास कार्यक्रम या उपक्रमांतर्गत आपल्याकडे तालुका प्रतिनिधी उपस्थित आहेत. त्यांचं प्रथमतः महिला आर्थिक विकास महामंडळ तर्फे मी सरचे स्वागत करतो. सर, आज आपण इथं आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये पाच शेतकरी उत्पादक कंपनी आहेत, त्यापैकी दोन शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रतिनिधी आपण इथं बोलवले. त्यांचं
आपल्या महालक्ष्मी सरसला त्यांचा प्रोडक्ट घेऊन गेला. युनिक प्रोडक्ट म्हणून सर त्याला पारितोषिक मिळालं पहिल्या नंबरचं. युनिक म्हणजे कुणी खूप खूप काळापूर्वी लोकांचं होतं, मार्जिन तयार करून ते भेटत ना आपण, तसं त्यांनी ऑलरेडी सूप तयार केलं ह्याच पॅकेजिंग मध्ये आणि टॉपचा ब्रँड झाला, त्यांना तो मिळालं आणि प्रत्येक सरसमध्ये ते असतात. आता मागच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री आले होते, मुख्यमंत्र्याला ते सूप पाठवले, त्याचे व्हिडिओ पण असतील, फोटो पण आहेत आपल्या पॅकेट पण आणलं सोबत, हे मिळत नाही आता. म्हणजे खूप छान आहे. याला पण अशा काही युनिटिव्ह थोडंसं वेगळं करा. हे नको आपल्याला चटणी मसाले, हे थोडंसं बाजूला जा, याच्यात काय वेगळं जातील ते बघा. ठीक आहे. तेल, घाण्याचं तेल हे पण खूप चालतंय, कोणीच आणलेलं नाही घाण्याचं तेल, मला दोन्ही तीन दिसलंच नाही कोणाचं
आपल्याकडे हाय प्रोडक्ट सर, ते आले नाहीत आज.
आहे ना.
हा, सूर्यफूल, सूर्यफुलाचं तेलाचं गाण्याचं तेल आहे, लाकडी गाण्याचं.
तेला पण तुम्हाला खूप आहे लाकडी घाण्यावर माझ्याकडे एवढं एवढं प्रोडक्ट म्हणजे काय जे असेल, एवढं विचारतात मी काय असेल मसाले ते विकायचे, ते कोणाला देतो नाही आपण असं करतो, भावाला सांगतोय. मग हे झालं आपलं मार्केट. या बाहेर आहेत का काही महिला असतील, शंभर पैकी पाच स्वतः वैयक्तिक जिल्ह्यापर्यंत, राज्यापर्यंत, राज्याच्या बाहेर देशात काही महिला खूप आहेत. खूप असतील, आहेत ना काही पाच टक्के, दोन टक्के, तीन टक्के महिला आहेत. पाच टक्के महिला असेल, साईड ब्रँड करून स्वतःचा प्रोडक्ट डेव्हलप करून खूप चांगल्या पद्धतीने विकतात. आज मुली पण आहेत आपल्या इथे, आपल्या इथे पण असतात, पण बाकीच्या पंच्याण्णव टक्के महिलांचा विचार कसा करतोय, पंच्याण्णव टक्के महिलांसाठी काय करायचं?
पर्यटन म्हणून आपल्याकडे बघण्यासारखं तरी सुद्धा शासन आपल्याकडे काय येतंय पर्यटनासाठी?
काहीच नाही, ऊन नाही, ऊन आहे, पाऊस नाही, खाडी नाही, डोंगर नाही, आहेत नद्या आपल्या नद्या, समुद्र नाही. म्हणजे पर्यटन आणि मोहोळ याचा संबंध लांब लांब पर्यंत नाही. सुद्धा सर एवढे वेळ वेळ काढून का आलं पर्यटन हा विषय जर घेतला तर मगाशी आपण सांगितलं की आपल्या मोहोळच्या आसपास, हे तर मोहोळ शहराच्या जवळ आहे आणि मोहोळच्या आसपास देवाच्या कुंकूनात देवाचं वास्तव्य आहे. इकडे तुळजापूर आहे, थोडस इकडे गाणगापूर आहे, अलीकडे अक्कलकोट आहे, जवळच पंढरपूर आहे आणि मराठवाडा आणि कोकणला जोडणारा मधला जो भाग आहे, मधला पूल आहे, तो म्हणजे मोहोळ आहे. मराठवाड्यावरून येणारी वाहनं जर कोकणात जाणार असतील तर ते मोहोळवरून जातात. आणि सर कोकणहून येणारे जे काही प्रवासी आहेत तर ते मोहोळवरून तिकडे मराठवाड्यामध्ये जातात. इतिहासामध्ये मराठवाड्याचे प्रवेशद्वार म्हणजे मोहोळचा उल्लेख आहे. मोहोळमध्ये आपलं जे इथं मलिकपेठ म्हणून गाव आहे, प्रवेशद्वार, म्हणजे सगळे वाहतूक इथून होते. तर मला सांगितल्या पद्धतीने कशी गाडी येते भरदिशी पर्यटन गाडीत असतात, त्या पर्यटनाकडे बक्कळ पैसा असतो, ते पर्यटन निघालेले असतात, पण मोहोळवरून जाताना त्यांचं भरदिशी ऐंशी नव्वद त्यांना निघून जातात. ते इथं थांबत का तर मोहोळमध्ये समुद्र नाही, नदी नाही, झाडे नाही, डोंगर नाही. त्या वाहनाला आपल्याला थांबवायचं आहे, त्याच्या खिशातला पैशाचा वापर त्यांना करायला सांगायचा आणि त्यांनी घरी काहीतरी आपल्या ग्रामीण भागातली चव, आपल्या ग्रामीण भागातल्या वस्तू खरेदी करून घेऊन जायच्या. हा उद्देश तर आम्ही या पर्यटन जो आपण विचार करतो की काम झालं, तो विचार आमच्या मनात ह्या पद्धतीने चालतो. म्हणजे एक महामंडळाची तुम्हाला भूमिका मी सांगितली. ज्यावेळेस आपण पहिली बैठक झाली, ज्यावेळेस तुम्ही इथं आलात, खूप वर्षातून थोडक्यात सांगितली, तर आमच्या मनात स्वप्न निर्माण व्हायला लागलं की ही जाणारी वाहनं आहेत त्यांना थांबवायचं. तर समुद्र नाही भेटायला किंवा कुठं बीच नाही तरी पण ह्या लोकांना थांबवून आमच्या ग्रामीण भागातल्या चांगल्या चवीचे उत्पादन आमच्या ग्रामीण भागात त्या लोकांना खरेदी करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करायचं आहे. त्यासाठी आपण ही आजची कार्यशाळा आयोजित केली आहे. त्यांना मी विनंती करतो की या आजच्या कार्यशाळेची भविष्यामध्ये काय वाटचाल असेल किंवा आम्ही जे प्रोडक्ट आणलंय ते काय एकदम सोन्याहून पिवळं नाही, परंतु आतला भाग सोन्यासारखा सोन्यापेक्षा कमी नाही, वरून ते दिसताना थोडस आहे आता सध्याला आपण मगाशी बोललो, त्याला चकाकी देण्याचं काम
आजही आहे. काय की एकात्मिक पर्यटन विकास प्रकल्पामध्ये चार वेगवेगळ्या बाबी, चार म्हणजे कुठले, एक धार्मिक, त्याच्यावर आता तुमच्या योगेश सरांनी आता ती एक धार्मिक म्हणजे काय, आपल्याकडे खूप मोठा मंदिरांचा बाजार आणि आपल्याकडे सगळे येणारे पर्यटक कशासाठी येतात? मंदिरासाठी. माझ्या मूळ त्यांनी यात्रा चालू आहे.
नागनाथ महाराज. मी काल जाताना मी इथून आलो होतो माढ्याला जाताना. तर आता कसं आहे की पूर्ण वर्षभर म्हणजे पण त्यांना आषाढी झाली की कार्तिक, कार्तिकी झाली की तुमची संक्रांती, संक्रांतीला सिद्धेश्वराची असती असतो, गुरुवार असतो, रविवार असतो, म्हणजे प्रत्येक याच्यात करमाळा कमला देवीची यात्रा असते, सगळं वर्षभर आणि वर्षभर आपल्याकडे पर्यटक आहेत. ते पर्यटक काय येतात, काहीतरी घ्यायला पाहायला आलेले असतात. पहिली गोष्ट काय आहे, त्यांना देवाचं दर्शन घ्यायचं. दुसरं, ते काहीतरी पाहायला आलेले असतात. आणि तिसरी गोष्ट, काहीतरी चांगली गोष्ट सोबत घेऊन जायला. पुढे जातात का नाही? पुढे जातात, तुळजापूरला जातात, तुळजापूरला जातात, काय जातात.